शनिवारी रात्रीपासून शहरात जोरदार पावसास सुरुवात झाली. रविवारी दिवसभर या पावसाचा जोर कायम राहिला. मुकुंदनगर मुकुंदवाडी परिसरातील स्थानिक नागरिकांच्या घरात या जोरदार झालेल्या पावसामुळे पाणी शिरले. अशा साचलेल्या पाण्यामुळे नागरिकांच्या संसार उपयोगी साहित्याचे देखील नुकसान झाले. तसेच जीवनावश्यक वस्तू खरेदी करण्याकरिता नागरिकांना घराबाहेर जाताना तारेवरची कसरत करावी लागत आहे. U C N T V news प्रतिनिधी रवी गायकवाड.
झालं का छत्री काढ झालं का? या काढा काढा काढा.
काय नाव आहे तुमचं?
इंदुबाई खरात.
इंदुबाई खरात. पाऊस कधीपासून होतोय?
हे आता ब- कालपासून, काल रात्रपासून फुल चालू आहे, लय पाणी आता
काल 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 रात्रीपासून फुल फुल पाऊस होतोय.
हो का?
सगळे कपडे ओले झाले साहेब बघा.
पूर्ण घरामध्ये आम्ही दोन दिवसापासून आम्ही ना दोन दोन दिवसापासून म्हणजे आम्ही पाऊस पडे पडल्यामुळं आमची चूल बंद आहे.
कपडे ओले झाले आमचे, आथरायला सुद्धा काही नाही राहिलं. आणि ती पण तिकडे पाच चूल बंद आहे तिथं पण ती.
आम्ही ना आमचं धान्य वगैरे जे आहे ते पूर्ण आहे ना आमचं ना सचिन खरात पूर्ण धान्य वगैरे जे आहे ते आमचं पूर्ण भिजलेलं आहे.
सचिन खरात तिकडं आणि इथं सतीश खरात, इंदुबाई खरात.
आता आम्ही सध्या काय करावं?
सगळं पीठ सुद्धा भिजलेले फेकून टाकले बघा तिकडे सगळं त्या- त्या एरंडापाशी.
पूर्ण आमचं धान्य वगैरे जे आहे ते पूर्ण आहे ना आमचं वल्ल झालेलं आहे. आम्ही आता सध्याला काय करावं ते तीच समजा नाही. शासनानं त्यांनी करावं.
बघा कस तरी आता करा. हो ना, एकदम हातावरले माणसं आहेत आम्ही.
तुमची काय मागणी?
बघा आता काय
माझी मागणी अशी आहे की आमच्या गा आमच्या जे रोड वगैरे आमचं जे हे ते नीट व्हावं आणि आमची जी जी प्रोसेसिंग जे ते आमची त्यांनी नीट करावं, बस आमचं बस एवढीच मागणी आहे आमची.
हे बराबर करा, नीट करा. हो, एवढंच आहे बघा. आणि बोला सगळं आम्ही
काय नाव ताई तुमचं?
जनाबाई प्रभाकर चांदणे.
अरे, प- पाऊस कधीपासून पडतोय?
म्हणजे कालपासून चालली, रात्रभर पण चालली. हे सगळं
तुमचं
हिरबळ चालू आहे पाणी सगळा.
घरामध्ये पाणी गेले, शाळेत मुलाला यायला जायला सगळी तकलीफ आहे.
आणि काय नुकसान झालं तुमचं?
पीठ कूट चटवला झालं, राशन पाणी सगळं ओलं झालेलं आहे.
नुकसान म्हणजे घरात सगळं पाणी गेलंय.
पूर्ण का?
हा,
हो, पीठ सुद्धा खायला नाही असं झालंय आता आम्हाला जाता सुद्धा येईना.
आणि तुमची अं, काय मागणी?
मागणी हेच की समजा आमचे ही रोड झाली पाहिजे, हा, घराची काही व्यवस्था समजा.
रोड झाला पाहिजे. हे कसं आहे पाणी सगळं एखादं लहान लेकरू मेलं गेलं काय करावं, लय लहान लहान लेकरं तेवढीले परेशानी किती चालू आहे लहान लहान लेकराची बी.
हा, लेकरं शाळेत जातात तर भीती वाटते ना पाण्यामध्ये.
आमच्या मुकुंदनगरमध्ये पाच पन्नास लोकांच्या घरामध्ये पाणी गेलेलं आहे. रात्रीपासून पुरे लोक परेशान आहे.
हे बाई,
तर नगरपालिकाने इकडे लक्ष देण्यात यावं आणि ड्रेनेज लाईन जी आहे सगळीकडे करण्यात यावं आणि हे पाण्याचं काय आहे तर निकाल लावावं. आणि आमच्या वस्तीमध्ये सगळ्या ठिकाणी जागोजागो असे प्रॉब्लेम झालेले आहे. तर खाली तर अजूनच जास्त प्रॉब्लेम आहे, लोकांना यायला जायला पण रोड नाही आणि तिकडे ड्रेनेज लाईन पण नाही. सगळं वरच्या वस्तीतलं पाणी जे काय आहे ते आमच्या वार्डामध्ये इथं गेट नंबर छप्पन परिसरामध्ये तुंबत आहे.
एका घरात पाणी घुसलंय आमच्या लगेच.
तर रात्री परेशान झालेली आहे लई मोठी.